आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
Maharashtra राज्य मार्ग परिवहन मंडळाने काही महिन्यापूर्वीच एसटीची भाडेवाढ केल्याने राज्यभर संताप व्यक्त करण्यात आला होता. ही दरवाढ रद्द करून परिवहन मंत्र्यांच्या जप्त केलेल्या मालमत्तेमधून खात्याची सुधारणा व्हावी अशी मागणी देखील करण्यात आली होती. आज पुन्हा एकदा एसटी महामंडळ त्यांच्या बस स्थानकांना सार्वजनिक खाजगी भागीदारी मॉडेल अंतर्गत दीर्घ मुदतीच्या कालावधीसाठी भाडेतत्वावर देऊन खाजगी करण्याचा प्रयत्न करत आहे. महामंडळाच्या या धोरणाचा निषेध करत ठाणे काँग्रेसच्या वतीने ठाणे रेल्वे स्थानकाजवळील बस डेपो येथे आंदोलन करण्यात आले. यावेळी एसटीचे खाजगीकरण बंद करा, एसटीच्या मोक्याच्या जागा हडप करू नका अशा मागण्या करण्यात आल्या. ठाणे काँग्रेसने एसटी आगार खाजगीकरणासह आगारातील खड्ड्याचे साम्राज्य, स्वच्छतागृहांची दुरावस्था, बसण्यासाठी योग्य व्यवस्था नसणे, महामंडळाच्या कार्यालयाची दुरावस्था याकडे एसटी प्रशासनाचे लक्ष वेधले. यावेळी काँग्रेसच्या वतीने सिमेंट मिक्सर वाहने आणून काँक्रिटीकरण करत आगारातील खड्डे बुजवण्यात आले.
हक्काची, अरे एसटी आमच्या हक्काची, अरे एसटी जनतेच्या हक्काची, अरे एसटी जनतेच्या हक्काची, अरे एसटी जनतेच्या हक्काची. अरे कोण म्हणतं देणार नाही? परिवहन मंत्री ठाण्याचा, परिवहन मंत्री ठाण्याचे, परिवहन मंत्री ठाण्याचा,
आपण पाहू शकतो, निष्क्रिय एसटी गरीब भाडेकरूला शरण, आता म्हणते करायचं स्वतःचं खाजगीकरण. एसटीच्या तिजोरीचा सैल झाला आहे ST, आपल्या जागेवर ठेवते आहे भाडेकरू, अशा आशयाचे फलक या काँग्रेसी कार्यकर्त्यांनी हातात घेतले पाहायला मिळत आहेत.
परिवहन मंत्री ठाण्याचा,
सरकारी अर्थव्यवस्थेचा फाटला आहे घघरा.
संघर्ष करो, राहुल गांधी संघर्ष करो. पहले लड़े थे गोरों से, पहले लड़े थे गोरों से, पहले लड़े थे गोरों से.
हे याला तिकीट आहे रे इकडच्या वॉर्डात. ए डोंगरमध्ये या. ए डोंगरमध्ये. अरे दीपकजी सावकाश. ए बाजूला, ए, ए, ए बाजूला, ए मराठीमध्ये, ए मराठीमध्ये, ए अरे ए उम्या तो दादा.
ए, अरे ए, काँग्रेस. ए, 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 बाजूला, ए, मागे, ए, ए, मागे, ए, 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 मागे, ए, हा.
याच नव्हे, आम्ही कोकणात माणसं पाठवलेली आहेत, आम्ही विदर्भात माणसं पाठवलेली, फोटो काढून आणतायत. सगळ्या बस डेपोंचे हाल झालेले आहेत, टॉयलेट्स नाहीत, ह्यांना महिलांना जायला शौचालय नाही, बसायला जागा नाही, रस्त्यांची वाट, बस डेपोची स्वच्छता नाही, लाईट नाही, पाणी नाही, चांगलं कॅन्टीन नाही. आणि ज्या बस तुम्ही बघाल, काल परवा रील फिरतायत, बस गळतायत नांदेड बिंदेड साईडला, तर छत्री घेऊन लोक बसलेले आहेत. ही अवस्था यांच्यामुळे झालेली. ह्याच्या माझी तर विनंती आहे, किल्ले तर होत राहतील दुरुस्त, परंतु जी जनतेची सामान्य गरजा आहेत, ST bus, ते पहिले दुरुस्त करा, ST depot दुरुस्त करा, किल्ले राहतील, किल्ले आपण करू.
परिवहन मंत्री ठाण्याचे आहेत.
परिवहन मंत्री ठाण्याचे आहेत, एक्झॅक्टली. परिवहन मंत्री आता गोविंदा भरवणार आहेत, ओपन फेस्टिवल भरवतात, करोडो रुपये खर्च करतात. माझी विनंती आहे परिवहन मंत्र्यांना, अहमदाबादमध्ये झालेला असेल, पहलगाममध्ये झालेला असेल, तर ह्या ज्या घटना झालेल्या आहेत ह्याच्या धर्तीवरती यांनी हा गोविंदा रद्द करून, हे ओपन फेस्टिवल रद्द करून तो पैसा इथे जनतेसाठी वापरावा आणि इथे जरा लक्ष द्यावं, जमिनीवर चालावं. परिवहन मंत्र्यांनी नुसत्या आणाभाका आणि घोषणा करू नये, लोकांच्या मालमत्ता विकायला काढू नये. अख्ख्या ओळा माजीवडमध्ये विकायला काढलेल्या आहेत माझ्या मित्राने जमिनी आणि लोकांच्या मालमत्ता. तर माझी विनंती आहे, हा डेपो सुद्धा आपण विकू नये, इतर कुठले डेपो विकू नये. आम्ही तुमच्याबरोबर येतो संघर्ष करायला. आपण सरकारकडनं पैसे घेऊ आणि हे डेव्हलपमेंट जनतेच्या माध्यमातून किंवा सरकारच्या पैशातून करू.
एसटीच्या खाजगीकरणाला विरोध करण्यासाठी आजचं हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. काँग्रेस पहिल्यापासून सांगते की हे लोक देश विकायला काढतील. यांनी पोर्ट विकलेले आहेत, यांनी एअरपोर्ट विकलेले आहेत आणि आता हे बस डेपोपर्यंत आलेले आहेत. जसं त्या ठिकाणी अदानीला त्या सगळं विकण्यात आलेलं आहे, तसं छोटे छोटे अदानी आता प्रत्येक शहरामध्ये तयार करण्याचं काम हे या ठिकाणी केलं जात आहे. खरं तर नेहमी म्हटलं जातं की ST तोट्यामध्ये आहे, परंतु ST ही तोट्यामध्ये नाही. आपल्या राजकीय फायद्यासाठी विविध योजना, आतापर्यंत 50 ते 60 योजना यांच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून आता चालू आहेत. परंतु या राज्य सरकारच्या माध्यमातून चालू असलेल्या योजनांचा जो निधी आहे तो ST महामंडळाला त्या ठिकाणी दिला जात नाही. त्यामुळे STला पैसा अपुरा पडतो आणि मग कधीतरी ते लोक सांगतात की 400 कोटी STला दिले, 500 कोटी STला दिले. परंतु हे STचेच पैसे, जसे विविध योजना आहेत, 75 वर्षावरील लोकांना मोफत प्रवास आहे, महिलांना 50% प्रवास आहे, अशा विविध योजना आहेत. परंतु या योजनांमधनं जी तफावत आहे ती तफावत STला दिली जात नाही आणि ST नेहमी तोट्यामध्ये त्या ठिकाणी टाकली जाते. तुम्ही बघत असाल की हे सांगतात की PPP तत्वावर बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या तत्वावर दिले असेल. पहिले यांनी निविदा काढल्या 30 वर्षासाठी. हे जे मी जसं म्हटलं की अदानी हे जे उद्योजक आहे, उद्योजक आले नाही, मग ती जी वाढवली आणि त्याची जी कालमर्यादा आहे ती 60 वर्षापर्यंत गेली, तरी सुद्धा ते लोक तयार झाले नाही. आता ती कालमर्यादा 99 वर्षाच्या याच्यापर्यंत केलेली आहे. म्हणजे हा पूर्णपणे ST हा खाजगीकरणाचा डाव आहे.
एसटी ही सदन आहे. एसटीला वेळीच जर निधी त्या ठिकाणी दिला गेला, त्या ठिकाणी कामगारांचे पगार वेळेवरती होतील, हे डेपो व्यवस्थित राहतील. अगदी एसटीला सोन्याची चाकं लावून त्या ठिकाणी एसटी फिरेल, ही लालपरी फिरेल अशी अवस्था आहे. परंतु जाणीवपूर्वक ही कुठेतरी एसटी त्या ठिकाणी मारली केली पाहिजे, एसटी त्या ठिकाणी संपवली पाहिजे, खाजगीकरण केलं पाहिजे. त्या ठिकाणी केलेला हा डाव आहे, परंतु काँग्रेस या ठिकाणी विरोध करा. आजचं हे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे.
प्रयोजन एवढंच आहे, लोकसेवा. आणि हे जे भ्रष्टाचारी सरकार आहे, एवढा भ्रष्टाचार केला, एवढा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे, पण त्यांचे काय डोळे उघडत नाही. आणि एवढे एसटी स्टँडला मोठे मोठे खड्डे पडले आणि सर्व गोष्टी आहेत, पण त्याला काय ते थांबत नाही. म्हणून हे आजचं आंदोलन असं होतं एक अनोख्या पद्धतीने की आपण काँग्रेस आम्ही स्वखर्चाने सगळं हे करून, आपण बघत असेल तिथे RMCची गाडी लावून आम्ही सर्व हे केलेलं आहे. आणि इथे फक्त घोषणाबाजी नव्हे आणि राजकारण नव्हे, या सगळ्याप्रमाणे आम्ही लोकांपर्यंत एक सेवा म्हणून खड्डे बुजवण्याचा पण इथे प्रयत्न केलेला आहे.
माहोल आहे, तर याबाबत आपलं काय म्हणणं, म्हणजे महापालिकेवर आपला काय आरोप आहे?
बघा, महापालिका भ्रष्टाचार पालिका झालेली आहे आणि जे आपले ठाण्याचे परिवहन मंत्री आहेत त्यांना आत्ता पण जाग येत नाही. पण युवक काँग्रेस तर्फे आम्ही एक परत आंदोलन ठेवू आणि जिथे आम्हाला सापडतील तिथे त्यांचा तोंडाला काळ्या फासण्याचं काम आम्ही युवक काँग्रेस तर्फे करू, एवढं निश्चित. कारण की लोकांमध्ये जे गैरव्यवस्था, गैर सुव्यवस्था काही भेटत नाही, गैरव्यवस्था देत आहेत, फक्त आणि फक्त भ्रष्टाचार करतायत, त्याच्या विरोधामध्ये हे काम आहे. आणि त्याच्यामध्ये जेवढा आमच्याशी लोकसेवा जमते तेव्हा तेवढा आम्ही युवक काँग्रेस करते.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.